किती पुढारी भाराभर त्यांनी भरली आपली घर, स्वाभिमानी एकच नर माझा प्रकाश आंबेडकर. बांधवांनो, सप्रेम जय भीम, जय शिवराय, सलाम वालेकुम. समाज कल्याण आयुक्त यांनी नुकताच एक GR प्रसिद्ध केलेला आहे. याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना याची मुदतवाढ झालेली आहे. बांधवांनो, हे नक्कीच आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय लाभदायक आहे, कारण सबंध महाराष्ट्रामधून आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेची मुदत वाढावी यासाठी आपल्याला मेसेज आले होते, फोन आले होते, तसेच पत्र देखील आलेले होते आणि विनंती अर्ज देखील आलेले होते. आहेच आपण सर्व विनंती अर्ज घेऊन समाज कल्याण आयुक्त पुणे येथे आपण धडक दिलेली होती, अर्थातच निवेदन देखील दिलेलं होतं. पाहतच असाल की सम्यक विद्यार्थी आंदोलन या प्रकारे समाज कल्याण आयुक्त आणि दीपा मुधोळ मुंडे आणि सह आयुक्त प्रमोद जाधव तसेच आपल्या सामाजिक न्यायमंत्री यांच्याकडे आपण पाठपुरावा केलेला होता. त्याचाच आता फलश्रुतीला आलेला आहे. माध्यमातून समाज कल्याण आयुक्तांनी आणि सामाजिक न्यायमंत्र्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना याची मुदत वाढवलेली आहे. अर्थातच ती मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत असणार आहे. तेव्हा जे जे विद्यार्थी वंचित राहिलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी स्वाधार योजनेसाठी लवकरात लवकर अर्ज करावे, सर्व कागदपत्रांची पूर्तता करावी, हीच तुम्हाला नम्र विनंती आहे. सदर हे जी मुदत वाढ झालेली आहे ते सर्व आपल्या वंचित बहुजन आघाडीमुळे आणि सम्यक विद्यार्थी आंदोलनामुळे शक्य झालेले आहे. तेव्हा त्या सर्वांचे खूप खूप आभार.